जुन्नर वनविभागाच्या हद्दीमध्ये शासकीय राखीव वनामध्ये वन्य प्राण्यांची शिकार करण्याच्या उद्देशाने फिरणाऱ्या एकवीस संशयित शिकाऱ्यांना जुन्नर वनविभागाने शिताफीने ताब्यात घेतले. त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली असून यावेळी शिकारीसाठी आणलेल्या एकूण एकवीस वाघुरी तसेच दहा दु दुचाकी वाहने घटनास्थळी जप्त करण्यात आली आहेत. याबाबत जुन्नर वनक्षेत्रपाल दीपक चव्हाण यांनी दिलेल्या माहितीनुसार जुन्नरच्या आदिवासी भागातील हडसर येथील वनकक्ष क्रमांक एकशे सदोतीसमध्ये वन्य प्राण्यांच्या शिकारीच्या उद्देशाने अज्ञात व्यक्ती मोठ्या संख्येने संशयितरित्या फिरत असल्याची माहिती मिळाली होती. त्यानंतर जुन्नर वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांनी छापा टाकून सुराळे येथील पंधरा, हडसर येथील चार तसेच राजूर व मांगणेवाडी खामगाव येथील प्रत्येकी एक अशा एकवीस जणांवर वन्यजीव संरक्षण कायद्यानुसार गुन्हा दाखल केला. राजूरचे वनरक्षक एकनाथ बांगर यांनी शिकारीची माहिती मिळाल्यानंतर त्यांनी वनरक्षक निमगिरी व वनरक्षक आपटळे यांच्या समवेत घटनास्थळी जाऊन पाहणी केली. यावेळी शिकाऱ्यांनी राखीव वनक्षेत्रामध्ये ठिकठिकाणी वाघुरी लावल्याचे तसेच वाघुरीच्या दिशेने वन्य प्राण्यांना हुसकावत असल्याचे दिसून आले. ही बाब कळल्यानंतर घटनास्थळी मदतीसाठी अतिरिक्त कर्मचारी पाठवून आरोपींना ताब्यात घेतले. सुराळे येथील आरोपी निलेश मच्छिंद्र केदारी, रमेश ज्ञानेश्वर केदारी, प्रदीप किसन केदारी व हडसर येथील किसन केशव भले यांनी तपासकामात सहकार्य न करता दिशाभूल करणारी माहिती दिली, त्यामुळे त्यांना अटक करण्यात आली आहे. जुन्नर न्यायालयाने त्यांना दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली असून अन्य सतरा आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिल्याने त्यांना बंधपत्रावर सोडण्यात आले. जुन्नरचे उपवनसंरक्षक अमोल सातपुते यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक वनसंरक्षक अमृत शिंदे, सहाय्यक वनसंरक्षक स्मिता राजहंस, वनपरिक्षेत्र अधिकारी प्रदीप चव्हाण व वन कर्मचाऱ्यांची संयुक्त पथकाने ही कारवाई केली आहे.